Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पूर्ववैमनस्यातून तरुणावर दगडफेक व मारहाण, दोघांना अटक. इचलकरंजी शहरातील शहापूर परिसरात पूर्ववैमनस्यातून एका तरुणावर दगडफेक करत लाथाबुक्क्यांनी अमानुष मारहाण करण्यात आली. या प्रकरणी दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली असून न्यायालयाने त्यांना 30 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पृथ्वीराज विजय जाधव, वय 22, राहणार शहापूर असे जखमी तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी अजय संजय भोसले, वय 22, राहणार आसरानगर याने गावभाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आरोपी रविकांत चंद्रकांत घोलकर, वय 32 व अमोल उर्फ रवींद्र शिवाजी कामते, वय 32, दोघे राहणार आसरानगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगळवारी दुपारच्या सुमारास अजय भोसले, पृथ्वीराज जाधव व राहुल होसमनी हे तिघेजण मोटरसायकलवरून पाटीलमळा ते शापूर रोडमार्गे जात होते. आसरानगर बस स्टॉपजवळ आरोपी घोलकर व कामते हे थांबले होते. त्यांनी पृथ्वीराज याला पूर्वद्वेषातून शिवीगाळ करत रस्त्यावरील दगड उचलून फेकले. त्यानंतर डोक्यात आणि तोंडावर दगड मारून गंभीर जखमी केले. जखमीला उपचारासाठी घेऊन जात असताना बिरदेव मंदिराजवळ या दोघांनी पुन्हा मोटरसायकल अडवून पृथ्वीराजवर लाथाबुक्क्यांनी हल्ला केला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे आरोपी अमोल कामते हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. या दोघांनाही पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.